स्वागत आहे current education zp या यूट्यूब चॅनलवर. मजेदार कोडींचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ सुरू करूया. मजेदार मराठी शब्दकोडे ओळखा पाहू मी कोण भाग त्रेचाळीस. कधी ढोबळी, कधी काकडी, कधी जाडी, कधी बारीक, कोल्हापूरची प्रसिद्ध लवंगी खाताच येते डोळ्यात पाणी. ओळखा पाहू कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे मिरची. हिरवी काळी फळं कशी एकावर एक ठेवली रचून, आंबट आहे असं म्हणून कोल्हा गेला लांबून निघून. वेलीवरील नक्षीदार पान नाशिकची प्रसिद्ध असा मान. सांगा पाहू कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे द्राक्षे. दोन डोळे आठ पाय आहेत मला, पाण्यात बीळ करून राहतो, कणा मान डोके नसते मला, नाही जलचर आहे उभयचर मी. सांगा पाहू कोण मी?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे खेकडा. रंग नाही, वास नाही, चव नाही, जाणवते पण दिसत नाही, माझ्याशिवाय एकही सजीव जगू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे हवा.